नमस्कार सर्वांना, मी अन्नपूर्णाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे उन्हाळी स्पेशल लस्सी 3 प्रकारे बघणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा इथे मी दही लावायला घेत आहे. इथे मी फुल क्रीम अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. ते पहिल्यांदा गरम करून घेतलं आहे आणि कोमट असताना त्याच्यामध्ये 4 ते 5 चमचे ताक घालून घेतलेलं आहे. तुमच्याकडे दही असेल तर तुम्ही दहीही घालू शकता. माझ्याकडे इथे ताक होतं त्यामुळे मी इथे 4 ते 5 चमचे ताक घालून असं मिक्स करून घेतलं आहे आणि झाकण ठेवून हे रात्रभरासाठी दही लावण्यासाठी ठेवलेलं आहे. तर सकाळी मस्त असं घट्ट दही जमा झालेलं आहे. तर मी आता हे सकाळी उठल्याबरोबर जास्त आंबट होऊ नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर जेव्हा आपल्याला दुपारी लस्सी करायची आहे तेव्हा मी हे पातेलं फ्रीजमधून काढलं आणि वर जी क्रीम किंवा मलाई तयार झाली होती ती मी एका बाउलमध्ये काढून घेतली. दूध कोमट होतं त्याच्यामुळे वर जी सायची लेयर असते ती आपण वर अशा प्रकारे काढून घ्यायची आहे. नंतर हे दही रवीच्या साहाय्याने असं विसळून घ्यायचं आहे. दही खूप घट्ट लागलं होतं, तुम्ही बघू शकता इथे मस्त असं घट्ट दही लागलेलं होतं. त्यामुळे दूध कोमट असतानाच आपल्याला त्याच्यामध्ये विरजण घालायचं आहे. छान असं घट्ट दही विसळून घ्यायचं आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ताक, लस्सी किंवा दही हे खूप गरजेचं आहे. मस्तपैकी मुलंही याचा आस्वाद घेतात. शरीरासाठी थंडावा देणारे हे पेय आहेत. तर त्याच्यामध्ये मी आता पिठी साखर घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पिठी साखर घालू शकता. दही कितपत तुमचं आंबट आहे त्यानुसार तुम्ही पिठी साखर घाला. रात्रभरामध्ये उन्हाळ्याच्या दिवसात छान असं दही लागतं, अजिबात आंबट होत नाही. पण सकाळी उठल्याबरोबर फ्रीजमध्ये आपल्याला ठेवून द्यायचं आहे, त्यामुळे ते जास्त आंबट होत नाही. पिठी साखर घातल्यानंतर पुन्हा एक वेळा व्यवस्थित रवीच्या साहाय्याने घुसळून घ्यायचं आहे. आपण एक वेळा टेस्ट करूयात कितपत गोड झाला आहे, त्यानुसार पुन्हा एकदा साखर घालूयात. आता मी इथे थोडंसं टेस्ट करून बघते. तर मला इथे थोडी साखरची आवश्यकता वाटते, त्यामुळे मी आणखी 2 ते 3 चमचे पिठी साखर याच्यामध्ये घालून घेत आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे आपण 3 प्रकारची लस्सी बनवणार आहोत, त्यामुळं एवढं हे साईचं दही मला लागणार आहे. तर थोडंसं घट्ट वाटतंय, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये थोडं दूध मिक्स करणार आहे. काही जण पाणी मिक्स करतात, पण पाण्यामुळे लस्सी पानचट होण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतोवर तुम्ही दूध मिक्स करा. दही घट्ट असल्यामुळे ही लस्सी खूप घट्ट झाली, त्याच्यामुळे मी थोडंसं दूध मिक्स करून घेतलं. आता 2 तासापूर्वी गरम दुधामध्ये केशर भिजत घातली होती, तर हे केशर भिजवलेलं दूध मी पहिल्यांदा एका ग्लासमध्ये थोडंसं घालते. 4 चमचे साधारणतः हे केशरचं दूध मी या ग्लासमध्ये घालून घेतलेलं आहे. इथे आपण keshar pista lassi कशी बनवायची ते बघत आहोत. 4 चमचे केशरचं दूध घातल्यानंतर त्याच्यावरून आपल्याला लस्सी घालायची आहे. लस्सी घातल्यानंतर वरून ही मी इथे पिस्त्याची पूड करून ठेवली आहे, तीही वरून घालून घ्यायची आहे. आणि सर्वात शेवटी आपण वरून मलाई घालणार आहोत. सध्या मी हे केशर पिस्ताचं जी लस्सी होती ती साईडला ठेवली आणि आता दुसरा ग्लास घेतला आहे, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्सची जी पूड करून ठेवली होती ती घालत आहे. इथे आपण ड्रायफ्रूट्स लस्सी कशी बनवायची ते बघत आहोत. ड्रायफ्रूट्सची पूड 2 चमचे घातल्यानंतर त्याच्यामध्ये वरून आपल्याला लस्सी घालून घ्यायची आहे आणि वरून ड्रायफ्रूटची पूडही घालायची आहे. ही झाली आपली ड्रायफ्रूट्स लस्सी तयार. इथे आपण तिसरा ग्लास घेतला आहे. तिसऱ्या ग्लासमध्ये आपण प्लेन malaidaar lassi करणार आहोत. तर ह्याच्यामध्ये काहीही घातलेलं नाही, फक्त जी आपण लस्सी केली होती ती प्लेनच आहे, ती घालून घेतली आहे. ही झाली आपली 3 प्रकारची लस्सी तयार. आणि सर्वात शेवटी पिण्याअगोदर जी आपण मलाई बाउलमध्ये काढून ठेवली होती ती वरून घालून घ्यायची आहे. तिन्ही ग्लासमध्ये मी ही मलाई घालून घेतलेली आहेत. थोडा माझा मोबाईल व्हिडिओ घेताना सरकला होता, त्यामुळे ग्लास असे अर्धवट आले आहेत, तर समजून घेणे. तर ड्रायफ्रूट्स लस्सीमध्ये मी वरून आणखीन ड्रायफ्रूट्स घातले आहेत आणि ही जी keshar pista lassi आहे त्याच्यामध्येही मलाई घातल्यानंतर वरून केशरचं दूध घालायचं आहे थोडंसं आणि पिस्त्याची पूड घालून घ्यायची आहे. आणि तिसरी तर आपली malaidaar lassi आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये काही घालायची गरज नाही आहे. त्यामुळे हे अशा प्रकारे आपल्या तीनही लस्सी तयार आहेत.
एक ड्रायफ्रूट्स लस्सी, एक केशर पिस्ता लस्सी आणि एक प्लेन malaidaar lassi. तर या अशा तिन्ही लस्सींचा स्वाद घेण्या अगोदर आपल्याला हे व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण जे आपण ड्रायफ्रूट सर्वात खाली घातले होते तेही खालीवर करून अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरून जी मलाई घातली होती तीही छान मिक्स होईल. ही आहे दुसरी malaidaar lassi आणि तिसरी आहे केशर पिस्ता लस्सी. मस्त असा आस्वाद उन्हाळ्यामध्ये ह्या लस्सींचा तुम्ही घेऊन बघा आणि करूनही बघा आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. धन्यवाद.